नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या जे काही चांगल्या इच्छा आहेत, ज्या खूप दिवस झालं रखडल्यात, त्या स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण करू देत. कारण आता येत आहे नवीन वर्ष 2026. हो, मराठी वर्ष जरी आपलं गुढीपाडव्याला सुरू होत असेल तरी देखील इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपण आता कॅलेंडर बदलणार. नवीन वर्ष 2025 सोडून 26मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. मग अशाच नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिला जो सण येतो तर संक्रांतीचा, बरोबर? मग संक्रांतीला यंदा संक्रांत कशावर आहे किंवा काय महत्त्व आहे, संक्रांती कशावर बसून आलेली आहे, वाहन काय आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाळ कोणता, हे सगळं माहीत असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून आपण हे जाणून घेणार आहोत की आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. बघा, जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, सूर्याचं जे आहे उत्तरायण सुरू होतं संक्रांतीपासून. आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. म्हणूनच मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतो, देवांचा दिवस सुरू होतो आणि मकर संक्रांतीच्या सूर्याचं उत्तरायण होणं म्हणजेच उत्तरायणाचा काळ हा शुभ मानला जातो. जीवनात जे आपल्या अंधकार आहेत त्या मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जर आपण जप साधना केली, तप होम हवन अवश्य केलं तर यामध्ये फरक हा आपल्याला दिसून येतो. मग यंदा मकर संक्रांतीचं वाहन काय आहे, कशावर बसून आलेले आहे, कोणत्या रंगावर आहे, कोणाला हानिकारक तर नाही आहे ना, पुण्यकाळ कोणता, नक्षत्र कोणतं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याप्रमाणे प्रत्येक सणांना महत्त्व आहे, प्रत्येक तिथीला महत्त्व आहे, त्याप्रमाणेच या योगाला जेव्हा सूर्य जो मकर राशीत प्रवेश करतो त्याला खूप महत्त्व आहे. यंदा संक्रांत 14 जानेवारीला आहे. खूप दिवसानंतर असा आपल्याला योग भेटत आहे. एकादशी देखील आज आहे. षटतिला एकादशी असा हा शुभ योग आहे. मकर संक्रांती आणि एकादशी आपण एकत्र साजरी करणार आहोत. मग आता यामध्ये आपण वाण वसा घ्यायचा का ह्याचा देखील अनेकांना प्रश्न आहे. कारण एकादशी आहे. एकादशी ही जरी असली तरी हा जो मुहूर्त आहे दुपारी 3:06 सुरू होत आहे. सूर्य मकर राशीत तेव्हा प्रवेश करणार आहे. म्हणूनच संक्रांतीचा जो पुण्यकाळाचा पर्व आहे तो 14 जानेवारीला दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच 6:20 हा पुण्यकाळ आहे. यामध्ये आपण वसा कसा घ्यायचा, आपले जे ओवसा आहे तो कसा घ्यायचा, काय दान द्यायचं आहे, वाण काय देऊ शकतो, त्याबद्दल देखील आपण बघणार आहोत. पण त्याचप्रमाणे यंदा जी संक्रांत आहे ती नेमकी कशावर बसून आलेली आहे ते देखील माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या देखील आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. त्याचबरोबर यंदा संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू देखील आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर मग यावर्षी सूर्याचं संक्रमण बालव कारणावर झालेलं आहे. म्हणूनच वाहन जे आहे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. संक्रांतीच्या हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयानं ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहेत. पायस म्हणजे काय तर खीर. म्हणून या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ शक्यतो खाणं टाळायचं आहे. जातीनं सर्प जातीची आहे. यंदा संक्रांत भूषणार्थ म्हणजे भूषण मोती धारण केलेलं आहे. वारनाव व नक्षत्र अनुराधा नक्षत्र आहे. वारनाव मंदाकिनी आहे. यासोबतच ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतात हे लक्षात घ्या. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावयाचे जे दान आहे ते म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळ, गूळ यांचं दान देऊ शकता. भूमी या यथाचित दान देऊ शकतो आपण. यासोबतच आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवारी 13 जानेवारीला आलेला आहे आणि संक्रांत जी आहे ती 14 जानेवारीला आहे. 15 जानेवारीला आपण किंक्रांत हा सण साजरा करणार आहोत. अशा प्रकारे या तिन्ही दिवसांचं वेगवेगळं महत्त्व आहे. आपल्याकडे 3 दिवस अगदी छान उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. लहान मुलं पतंग वगैरे उडवतात. याच दिवसांमध्ये तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम, महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून हा सण साजरा करायचा आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किंक्रात, संक्रांत आणि भोगीला आपण काय काय करायचं आहे, कशा प्रकारे या गोष्टींना महत्त्व आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.